मला मनापासून आनंद आणि अभिमान या ठिकाणी वाटतो आहे. एका निवडणुकीतून कधी परिमाण बदलली जात नसतात. राजकारणामध्ये वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळी समीकरणं घेऊन येत असतात. यावेळची लोकसभेची निवडणूक सुद्धा वेगळं समीकरण घेऊन त्या ठिकाणी आहे. देश पातळीवरती वेगळी समीकरणं घडलेली पाहायला मिळाली, राज्य पातळीवरती सगळी समीकरणं घडलेली पाहायला मिळाली. विदर्भामध्ये वेगळी समीकरणं, मराठवाड्यामध्ये वेगळी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळी, उत्तर महाराष्ट्रामध्ये वेगळी, कोकणामध्ये वेगळी, मुंबईमध्ये वेगळी. सात टप्प्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेला आपण सामोरं गेलो त्याला प्रत्येक टप्प्या गणित वेगवेगळी समीकरणं की पंचेचाळीस वर्ष ज्या पक्षामध्ये मी काम केलं, म्हणजे त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, त्या काँग्रेस पक्षापेक्षा अजित दादाच एक आश्वासक नेता आहे हे मानून त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला.
ये जैसा फोटो है तो लगा दे बोला, अभी तुरंत लगा.
बॅरिस्टर अंतुलेंचा मुख्यमंत्रीपद अनेकांनी अनुभवलेला आहे आणि अंतुले साहेबांचा मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये घेतलेले निर्णय महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्या ठिकाणी नोंदले जाऊ शकतात.
ते एक से जरा ठीक
त्यांचेच वारसदार असलेल्या मुश्ताक अंतुलेने सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी चालू असताना या गोष्टीचा भुजबळ साहेब आपल्याला अभिमान वाटतोय.
Live बाहेर ठेवलं.
ज्या वेळेला परवा आपण सेंट्रल हॉलमध्ये होतो, तुम्ही पण होतात, मी पण होतो, प्रफुल्लभाई पण होते, एनडीएचे सगळे घटक पक्ष सेंट्रल हॉल, ज्याला आता संविधान संविधान सदन म्हणून आता त्या ठिकाणी नाव दिलं गेलेलं आहे, त्या सेंट्रल हॉलमध्ये व्यासपीठावरती माननीय पंतप्रधान महोदय होते, त्यांच्या उजव्या बाजूला चंद्राबाबू होते, त्याच्या पुढे नितीश कुमारजी होते, त्यांच्या उजव्या बाजूला राजनाथ सिंगजी होते, अमितभाई होते आणि त्यांच्या बाजूला तुमचे आणि माझे नेते अजितदादा बसलेले होते, उभ्या देशाने त्या ठिकाणी. आज संसद रत्नांना असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाजप काही किंमत देत नाही. कदाचित परवाचं दृश्य त्यांना बघवलं नसेल की आपला दादा पहिल्या रांगेत बसलाय, याची पोटदुखी असेल म्हणून त्यांना तसं वाटत असेल.
काल सुद्धा शपथविधीला वेगवेगळ्या राज्यां राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष आले होते, पंतप्रधान आले होते, त्यांचे प्रमुख आलेले होते. आम्ही गेलो होतो सगळेजण. दादा मुख्यमंत्री महोदय एका का दुसऱ्या लाईनमध्ये होते. मला प्रफुल्लभाईंचा फोन आला की पियुष गोयल शोधतायत दादांना, त्यांना पहिल्या लाईनमध्ये बसवायचं आहे. हे मी का सांगतोय, कोणीतरी असं म्हटलं आहे की दिल्लीमध्ये तसं नाही आहे. दिल्लीमध्ये लाचारी करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी येतच नाही. दिल्लीमध्ये सन्मान आपल्या नेतृत्वाचा किती मोठा आहे हे उभ्या देशाने काल त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला आज आपल्याला सर्वांनाच या ठिकाणी आपल्या कर्तव्याची जाणीव करून द्यायची आहे. महायुतीचे उमेदवार ठरत असताना चार जागा आपल्याला मिळाल्या. आघाडीचं राजकारण ज्याला निवडणूक पूर्व ठरत असतं त्यावेळेला प्रत्यक्षात कोणा पक्षाच्या जागा किती आहेत हे त्या ठिकाणी समीकरण होत असतं. दोन हजार एकोणीस सालचे विधान लोकसभेचे निवडणुकीचे निकाल लागले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ चार जागा मिळाल्या, काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, एम I एमला एक जागा मिळाली. बेचाळीस जागांच्या वरती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना त्या ठिकाणी निवडून आला. स्वाभाविकपणाने ज्या वेळेला या निवडणुकीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही त्यावेळेला बसत आलो त्यावेळेला तितक्या जागा सिटिंग त्या ठिकाणी होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून म्हणाल तर एकच जागा सिटिंग आपली होती, ती रायगडची, आजही तेवढीच आहे. म्हणजे शंभर टक्के यश मिळालं, बाकी जागा आपल्या नव्हत्याच. बारामती का आपल्यासोबत नव्हतं आलेलं, शिरूर सुद्धा आपल्यासोबत नव्हतं आलं. त्याच्यामध्ये जर काय प्रफुल्लभाई खरं खरं बोलायचं झालं, आपण परभणीची जागा आपल्याला देण्यात आली. पण नंतर असं ठरलं की संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाज खूप मोठा आहे, ती जागा तुम्ही सोडली गेली पाहिजे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याग त्या ठिकाणी दाखवला. नंतर राजेश विटेकर आलाय, राजेश आहे का इथे कुठे? राजेश विटेकरच्या जाऊन आम्ही, मी होतो, आम्ही सर्व पदाधिकारी होतो, आम्ही त्यांच्या कामाची सुरुवात केली होती. पण राजेश, तुमचं अभिनंदन करतो की दादांनी घेतलेल्या निर्णयाच्यासाठी तुम्ही स्वस्थ राहिलात आणि जानकरांच्या उमेदवारासाठी तुम्ही सर्वाधिक त्या ठिकाणी प्रयत्न केलेत, त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी मी करू इच्छितो. धाराशिवची जागा आपण घेतली, लढण्यासाठी तर जागा लागतातच म्हणून घेतली. शिरूरची जागा आपण मिळवली. आढळराव साहेब, तुमचं सुद्धा आज पक्षामध्ये स्थापनेच्या दिनाच्या निमित्ताने मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करू इच्छितो. तुम्ही पण आम्हाला राष्ट्रवादीला तिथं पराभूत केलं बऱ्याच वेळेला. ते ज्या वेळेला उभे राहिले फक्त एक एकोणीसचा अपवाद, तीन वेळेला ते शिवसेनेचे खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. यावेळची मी सांगितलं ना, निवडणुकीची समीकरणच वेगवेगळी राहिली, वेगवेगळ्या घटकांच्या मध्ये वेगवेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आलं. पण आज आम्हाला खूप समाधान वाटतंय की दिलीपराव या बाजूला आहे दादांच्या आणि डाव्या बाजूला शिवाजीराव आहेत.
निवडणुकीचे निकाल लागलेत, वेगवेगळी समीकरणं मांडली जातात, अमुक झालं तमुक झालं वगैरे वगैरे. आज आपल्याला निर्धार करून उठायचा आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती पक्षाचं संघटन आपल्याला उभं करायचं आहे. एक गोष्ट निर्विवादपणाने त्या ठिकाणी आज आहे, या जाहीररित्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आलेल्या कार्यकर्त्यांना निक्षूनपणाने सांगू इच्छितो आहे. दादाही या ठिकाणी आहेत, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब तुम्ही पण या ठिकाणी आहात. गेले दोन तीन दिवस आपण दिल्लीमध्ये त्या ठिकाणी होतो. अनेकांना असं वाटतं प्रफुल्लभाई की लोकसभेच्या निवडणुकींच्या मध्ये आपल्याला केवळ जा चार जागा मिळाल्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये का होईल? माझी माझ्या सर्वच प्रवक्त्यांना आणि आता सर्वच मंत्र्यांना विनंती आहे की आता जागा वाटपाच्या बाबतीमध्ये तुम्ही कोणी आता काही बोलूच नका, कारण तुम्ही कोण बोललात की लगेच वेगवेगळ्या आपल्या मित्र पक्षांचे प्रवक्ते त्या ठिकाणी बोलतात आणि वातावरणामध्ये कुठं ना कुठेतरी दूषितपणा त्या ठिकाणी निर्माण होतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ त्रेपन्न आहे. आपली सुरुवात त्रेपन्न पासून होणार आहे. त्रेपन्न अधिक दोन पंचावन्न, आणि अजून दोन तीन तुमच्या सोबत आहेतच दादा, म्हणून ते खोडके तिकडे बसलाय. त्यामुळे ते तुम्ही पंचावन्न नाही सत्तावन्न पर्यंत जाल आणि त्याच्यानंतर मग ती पुढची वाटचाल जी काय आहे ती, त्याच्यापेक्षा मी अधिक शब्दप्रयोग या ठिकाणी करू इच्छित नाही. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. आणि मला विश्वास आहे की अनेक वेळेला अनेक परिमाणं त्या ठिकाणी मांडली जात असतील आणि मागेच मी या ठिकाणी षण्मुखानंदमध्ये बोललो होतो आणि आजही दुरुक्त या ठिकाणी करतोय. नवीन अजित पर्व या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. हे विश्वासार्हतेचं पर्व आहे, विश्वासघाताचं पर्व या ठिकाणी नाही आहे. हे विश्वासार्हतेचं पर्व त्या ठिकाणी असल्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये ते स्पष्टपणाची जाण आणि जाणीव त्या ठिकाणी असताना आहे की ज्याच्या माध्यमातून उद्याच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. समाजातले वेगवेगळे घटक आज जे काही दुरावले गेलेले आहेत त्या सर्व घटकांना सोबत राहण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी काम करावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून दादा आज मी आपल्याकडे मागणी करतोय, पक्षाचा अध्यक्ष म्हणून, खासदार म्हणून नव्हे, पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्षाच्या सर्व मंत्र्यांच्याकडे या ठिकाणी मी मागणी करतोय की अल्पसंख्याक समाज असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घ्यायचे असतील ते लेक लाडके अभियान जसं महाराष्ट्रामध्ये सुरू झालं तसं पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महिला भगिनीच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही योजना जर का राज्याच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी अर्थसंकल्पात दादा आपल्याकडनं त्या ठिकाणी जर काही घोषित होऊ शकल्या, सुशिक्षित बेकारांच्या दृष्टिकोनातून काही घोषणा त्या ठिकाणी होऊ शकल्या तर त्या ठिकाणी केल्या जाव्यात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याकडे या ठिकाणी मागणी करू इच्छित आहे.
सामाजिक अभिसरण जर का आपल्याला करायचं असेल, निवडणुका येतात जात असतात, परंतु लोकांच्या मनामध्ये जर काय आत्मविश्वास त्या ठिकाणी निर्माण करायचा असेल तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांकषपैकीच्या विचाराचं कास धरत त्या ठिकाणी कामाला लागण्याची आवश्यकता त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. तुम्ही आम्ही मिळून सर्वांच्या संघटनेच्या कामाला भावून त्या ठिकाणी घेऊया. सर्व घटकांना, सर्व समाजाला सोबत घेत शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता ही आपली जी काही वैचारिक अधिष्ठान आहे त्याच्यापासून तसुबारी बाजूला न सरता पुढची गौरवशाली वाटचाल त्या ठिकाणी करायचं आहे. आज ब्रीद वाक्य आपल्याला सर्वांच्या समोर त्या ठिकाणी घ्यायचं आहे. एकच लक्ष, विधानसभा क्षेत्र. काल नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात स्थापन झालं. स्वाभाविकपणाने आपल्याला वाटत होतं की आपल्याला त्या ठिकाणी स्थान मिळावं. वर्तमानपत्रातून, काल वाहिन्यातून वेगवेगळ्या बातम्या त्या ठिकाणी प्रसारित व्हायला लागल्या. अनेकांना देव पाण्यात बुडूनच बसले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी स्थान मिळू नये, कदाचित त्यांना त्या ठिकाणी आनंद झाला असेल, आनंदाच्या उकळ्या त्या ठिकाणी फुटल्या असतील. मला स्पष्टपणाने आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या वेळेला राज्यामध्ये आपली एकच जागा आली, देशामध्ये एनडीएचं सरकार प्रस्थापित होणार असं स्पष्ट झालं, त्याच वेळेला दादांची मी भेट घेतली. दिल्लीला एनडीएच्या बैठकीला प्रफुल्लभाई आपण गेलो त्या दिवशी सकाळी, कारण सर्वश्रुत आहे दादांची आणि माझी मैत्री, म्हणून मी त्यांना सांगितलं, मी आज तुमच्या सर्वांच्या समोर मोकळेपणाने या ठिकाणी सांगतोय, कार्यकर्ता पूर्ण आत्मविश्वासाने आता या ठिकाणी गेला गेला पाहिजे. त्याच वेळेला दादांना मी सांगितलं की दादा, मी तुम्हाला धर्मसंकटात टाकणार नाही, आपल्या पक्षाच्या जागा कमी आल्यात, आपल्या पक्षाला कदाचित एकच मंत्रिपद मिळेल, तर ते मिळेल तर ते प्रफुल्ल पटेलांना तुम्ही द्या, माझा विचार करू नका असं मी दादांना सांगितलं. प्रफुल्लभाई, मी तुम्हाला सुद्धा सांगितलं नाहीये, पण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय की दादांना मी पहिल्या दिवशी सांगितलं, संख्याबळाच्या आधारित एकच जागा जर का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर आज प्रफुल्ल पटेल त्या ठिकाणी सिनियर आहेत. आपण जी भूमिका घेतली या भूमिकेमध्ये, त्या घडामोडीमध्ये सर्वांचाच रोल महत्वाचा आहे, पण त्याच्यात राष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा रोल प्रफुल्लभाई तुम्ही बजावलेला आहात याची जाणीव असलेला आम्ही सगळेजण आहोत. पण कोणाच्याही मनामध्ये काय नको. काल दुपारी वाहिन्यांनी बातम्या चालवल्या की प्रफुल्लभाईंच्या आणि माझ्यात वाद, आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि बातमी आली आणि आम्ही सगळेजण बघतो त्या ठिकाणी की यांच्यात आणि माझ्यात वाद. मी भुजबळ साहेबांना दाखवली, भुजबळ साहेब तशी मिश्किल आहेत फार, म्हणजे आहेतच नेहमी. ती बातमी.